STAR 9 MARATHI NEWS मध्ये आपलं स्वागत. आपण पोहोचलो आहे शिंगवे या ठिकाणी, पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक शिंगवे शाखेमध्ये. तर आज साधारणपणे शिंगवे त्या शाखेचा वर्धापन दिन आहे, 108वा, म्हणजे साधारणपणे स्वतंत्रपूर्वी काळामध्ये याची स्थापना झाली होती या बँकेची. आणि आपले जे अधिकारी आहेत हे शाखेचे अधिकारी, त्यांना जाणून घेऊया का बँकेची वाटचाल आणि बँकेचा टर्नओव्हर कसा आहे. नमस्ते सर, आपलं नाव काय?
नमस्कार, मी शिंदे संतोष काळू, ब्रँच मॅनेजर, शिंगवे शाखा. आज संपूर्णतः पुणे जिल्ह्यामध्ये बँकेचा 108वा वर्धापन दिन साजरा होत आहे. त्यानिमित्ताने बँकेने विविध योजना म्हणजे पर्यावरणपूरक असं लोकांना म्हणजे झाडं लावण्यासाठी हे केलेलं आहे आणि त्यानुसार आपण बँकेमध्ये लोकांना, खातेदारांना, ठेवीदारांना किंवा आपण झाडं वाटपाचं हे करत आहोत आणि केलेलं पण आहे. आणि वर्धापन दिन मोठ्या उत्साहाने आपण साजरा करत आहोत आणि झालेला पण आहे आणि कार्यक्रम चालू आहे, अजून दिवसभर आहे. लोकांना चहा, नाश्ता व अल्पोपहाराची सोय केलेली आहे. बँकेची विविध योजना, आपल्या कर्ज, शैक्षणिक कर्ज, बचत गट कर्ज, जे आपल्या ग्रामीण भागात पीक कर्ज वगैरे वाटप केलं जातं, त्याचाही भरपूर प्रमाणात आपल्या म्हणजे जवळजवळ या रब्बी हंगामात 7 एक कोटी शिंगवे शाखेतूनच वाटप झालेलं आहे. असा एकंदरीत आपल्या बँकेचा व्यवस्थित यशस्वी असे म्हणजे वाटचाल चालू आहे. त्यानिमित्तानं सर्व वर्धापन दिनानिमित्त सर्व खातेदार, ठेवीदार व सर्व शेतकरी बांधव यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
तर ह्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपण जे कर्जदार आहेत किंवा अनेक आपल्याकडे कर्जदार आले पाहिजे, ठेवीदार आले पाहिजे, यांना तुम्ही काय संदेश देऊ शकता?
कसं आहे, आपल्या बँकेत म्हणजे विश्वासार्हता लय महत्वाची, कारण की एवढ्या जवळजवळ 108 वर्ष आपल्या बँकेला स्थापना होऊन झालेली आहे आणि माननीय आपले नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आणि अजितदादा आणि आपले माननीय कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि बाकीचे संचालक मंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली आपली यशस्वी अशी म्हणजे वाटचाल चालू आहे आणि आपल्या बँकेला चांगलेच म्हणजे व्यवस्थित प्रकारे असा नफा किंवा शेतकऱ्यांचे काही आपल्या अडचणी असतील, बळीराजासारखे आपले कर्ज प्रकरण वगैरे, त्यामुळे आपल्या त्यांच्या आर्थिक उलाढाली वाढलेल्या आहेत, त्यांची प्रगती झालेली आहे शेतकऱ्यांची.
बरोबर. आपण ह्या बँकेचे ठेवीदार आहेत, तर ह्या बँकेबद्दल काय बोलू शकता?
आणि आज बँकेचा आपल्या शिंगवे गावच्या शाखेचा वर्धापन दिन आहे आणि ज्या ज्या वेळेस आम्ही बँकेचे <clears throat> ठेवीदार जरी असलो, ज्या ज्यावेळेस आम्ही या ठिकाणी आलो त्या त्यावेळेस चांगली सुविधा या शाखेने या ठिकाणी आम्हाला दिलेली आहे. आणि ठेवीदारांचं समजा महिन्याच्या आपण SMS सुविधा असतील, RTGS सुविधा असतील, ऑनलाईन सुविधा असतील, सगळं वेळोवेळी SMS वगैरे सगळं वेळोवेळी येतोय. बँक शाखा एक नंबर आहे.
बँकेबद्दल सांगायचं महत्वाचं का बँकेमध्ये जे कामगार आहे ते चांगल्या पद्धतीने काम करतात व ठेवीदार असेल, खातेदार असेल, यांना कोणत्याही प्रकारचा टाइम या ठिकाणी करत नाही. वेळेत त्यांना पैसे वाटप असेल, बँकेचे जे काही का सुविधा असतील ते चांगल्या पद्धतीने ते सांगतात. आणि बँकेच्या 158 108 आठवा वर्धापनाच्या निमित्तानं बँकेने शिंगवे गावातील जे शेतकरी असतील, ठेवीदार असतील, त्यांना आंब्याची असतील, पेरूची झाडे या ठिकाणी वाटप केलेली आहे व बँकेला मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.